बोला.
स्वतःवर प्रेम.
हा, तो विषय झाला. त्याच्यानंतर
त्याच्यानंतर सत्यसंगत, चांगली संगत.
सत्यसंगती आपण या ठिकाणी विषय पाहिलेला आहे. संगत कशी असावी? चांगल्याशी असावी. सत्यसंगती सदा घडो, चांगले वाक्य कानी पडो म्हणतो ना. जर आपल्याला संगत चांगली असेल तर आपल्यामध्ये काय होती? प्रगती होती, उन्नती होती. आणि आपण सुद्धा आपल्या मुलाबाळांना काय म्हणतो की सोबती चांगली ठेव बेटा, संगत चांगल्याशी ठेव, तुला पुढे चालण्यासाठी कामाला येईल. आणि सदोदित आपण काय म्हणतो, सत्याची काच धरली पाहिजे. संगत हीच कशी असली असली पाहिजे? चांगल्याचीच असली पाहिजे. नाही तर काय होतं, ढवळ्या शेजारी आणि वाण नाही म्हणून असं होतं. आणि म्हणून आपण काय म्हणतो, जी सत्य संगती आहे ही संगती चांगली असावी. बरोबर आहे का बरं ताई? संगत कशी असावी मग? सज्जनाशी असावी किंवा चांगली असावी. या विषयावर या ठिकाणी एक गीत सादर करत आहे. संगती करावी सदा सज्जनाची, संगती करावी सदा सज्जनाची, सावली नसावी कधी दुर्जनाची, संगती करावी सदा सज्जनाची, संगती करावी सदा सज्जनाची. कोण्या दुर्बलाला नको जोर दाऊ, नको मानसा तू गुन्हेगार हो, नको मानसा तू गुन्हेगार हो, नको हाय घेऊ कुण्या दुर्जनाची, नको हाय घेऊ कुण्या दुर्जनाची, संगती करावी सदा सज्जनाची, संगती करावी सदा सज्जनाची. निथळ होय पाणी आधीचे गढूळ, निथळ होय पाणी आधीचे गढूळ, फेकशी जगाच्या डोळ्यात तू धूळ, फेकशी जगाच्या डोळ्यात तू धूळ.